हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन जात असते, तेव्हा प्रिया तिच्या हातातून कॉफीचा मग घेते, कारण तिला अर्जुनसाठी कॉफी द्यायला जायचं असतं ना. मित्रांनो, अर्जुनला कॉफी कोण देणार यावरून दोघी भांडत असतात. इतक्यात पूर्णाजी, रविराज आणि कल्पना आत घरामध्ये येतात. त्यावेळी सायलीचं लक्ष त्यांच्याकडे जातं. रविराजनी प्रतिमासाठी आणलेली फुले नीट ठेवत असतात. तेव्हा मित्रांनो, कल्पनाचं लक्ष सायली व प्रियाकडे जातं. या दोघींचं काय सुरू आहे असं ती मनातल्या मनात म्हणते. रविराज म्हणतात, पूर्णाई तुम्ही पण फुलं लावताय का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, होय, तुम्ही म्हणालात ना मगाशी ते प्रतिमाला डबल प्रेम. मग मित्रांनो, पूर्णाजी, रविराज आणि कल्पना हसतात. नंतर कल्पना सायली व प्रियाचं काय सुरू आहे हे बघायला जाते. तेव्हा ती म्हणते, तन्वी, सायली काय चाललंय काय चाललंय तुमच्या दोघींचं? आणि तुम्ही दोघी एकच मग धरून का बसलाय? तेव्हा प्रिया म्हणते, अगं कल्पना मामी, सायली किती कामं करते, दमली असेल आणि एवढ्या पायऱ्या चढून वरती जायचं आणि अर्जुनला कॉफी द्यायचं, म्हणून मीच म्हटलं मी देते कॉफी दे. तर कल्पना म्हणते, अगं तन्वी, नवऱ्यासाठी पायऱ्या चढून गेल्यावर थकायला नाही होत आणि तसंही प्रतिमाच्या सेवेतून सायली आता कुठे मोकळी झाली, तिला अर्जुनशी बोलू दे ना जरा, जाऊ दे. मित्रांनो, मग सायली प्रियाच्या हातातील कॉफीचा मग घेते. तेव्हा पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी मी पटकन यांना कॉफी देऊन येते आणि मग फुलं लावते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं प्रतिमासाठी सगळं काही तूच करणार आहेस का? आम्हालाही काहीतरी करू देत ना. तर मित्रांनो, मग रविराज, पूर्णाजी आणि कल्पनाही हसतात. मग सायली खुश होऊन आनंदाने अर्जुनसाठी कॉफी द्यायला जाते. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, अर्जुनला भेटायचा चांगला चान्स आला होता, पण ही कल्पना मध्ये आली, आता कसं भेटू अर्जुनला? मित्रांनो, आता इकडे सायली अर्जुनला कॉफी देते. त्यावेळी अर्जुन तिला म्हणतो, सायली मी केव्हापासून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण तुमच्याकडे वेळच नाही माझ्यासाठी. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, माझ्याकडे वेळ नाही की प्रियाला बघून तुमच्याकडे असलेला वेळ संपून जातोय? मित्रांनो, हे सायलीचं तिरकस बोलणं अर्जुनच्या काही लक्षात येत नाही. तो म्हणतो, आता मी काय केलंय? तेव्हा सायली म्हणते, तुम्ही तिला अलिबागला नेऊन डोक्यावर बसवलत ना, त्याचे परिणाम आता दिसायला लागलेत, म्हणूनच ती सगळीकडे मध्ये मध्ये लुडबुड करते आणि तिला याची परवानगी दिली कोणी? आता मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येत असताना आली मध्येच आणि म्हणाली अर्जुनची कॉफी मी घेऊन जाते ना. मुळात तिला या खोलीत येण्याची परवानगी दिली कोणी? मित्रांनो, सायलीला एवढं चिडलेलं बघून अर्जुन मात्र घाबरलेला असतो आणि मनातल्या मनात म्हणतो, बापरे, प्रिया कॉफी घेऊन रूममध्ये आलेलं चालत नाही, मग काल रात्रीचं ऐकल्यावर या काय करतील? मित्रांनो, अर्जुन आता या विचारानेच घाबरलेला असतो.
त्यामुळे तो सायलीला हे कसं सांगायचं याचाच विचार करत असतो. आता इकडे सुमन नागराजला म्हणत असते, अहो मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा नागराज बाहेर चाललेला असतो. तो म्हणतो, काय आहे सुमन, बोल लवकर. तेव्हा सुमन म्हणते, अहो तुम्ही आपल्याच घरी चोरी केली. अहो भाऊजी आपल्यासाठी इतकं करतात आणि तुम्ही त्यांनाच दगा दिलात. मित्रांनो, आता नागराज मनातल्या मनात म्हणतो, आता हिचा इमोशनल ड्रामा सुरू होणार, त्याआधीच कापून काढायला हवा. मित्रांनो, नागराज लगेच त्याचं नाटक सुरू करतो, रडायचं नाटक करतो. तेव्हा तो म्हणतो, मला माफ कर सुमन, मी तुझ्यावर चोरीचा आळ घेतला. मला असं करायला नको होतं. मित्रांनो, मग सुमन म्हणते, अहो मला सांगा, तुमच्यावर कोणतं संकट आलंय का? तेव्हा नागराज म्हणतो, हो माझ्यावर खूप मोठं संकट आलंय सुमन. मला तुला सुखात ठेवायचं आहे. मला खूप पैसे कमवायचे आहेत म्हणून मी एक बिझनेस सुरू केला होता. पण माझा जो पार्टनर होता ना, तो सगळं भांडवल घेऊन पळून गेला. आणि आता तो इन्व्हेस्टर माझ्या मागे लागलाय. तो म्हणतोय पैसे दे नाही तर तुझा जीव घेईन. मग सुमन, मी काय करणार होतो, माझ्याकडे काहीही पर्याय नव्हता. म्हणून मी वहिनीचे दागिने चोरले आणि त्याला नेऊन दिले. मित्रांनो, बिचाऱ्या सुमनला नागराजचं हे सगळं नाटक खरं वाटायला लागतं. आता इकडे प्रतिमा तिच्या खोलीमध्ये असते आणि ती साडीची घडी करत असते. तेव्हा पूर्णाजी फुले घेऊन येतात. प्रतिमा पाठमोरी उभी असते. पूर्णाजी मनातल्या मनात म्हणतात, मी प्रतिमाशी बोलले तर चालेल का तिला? पण प्रयत्न तर करायला हवा. मग पूर्णाजी पुढे येऊन प्रतिमाला हाक मारतात आणि म्हणतात, साडी बदललीस? तेव्हा मित्रांनो, प्रतिमा बावर घाबरते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मी ही फुलं ठेवायला आले होते. मला माहीत आहे तुझ्या रूममध्ये कोणी आलेलं चालत नाही तुला. पण मला नाही राहवलं गं. तू मला नाही ओळखलंस तरी माझ्यासाठी तू माझी लेकच आहेस आणि आईच्या मायेपेक्षा जगात दुसरं काहीच नसतं. प्रतिमा, तुला त्रास झाला असेल तर मला माफ कर बाळा. तुला फुलं आवडतात म्हणून मुद्दाम आणली होती. तू टाकून तर देणार नाहीस ना गं? आता मित्रांनो, मग पूर्णाजी फुलं ठेवून बाहेर जातात. तेव्हा प्रतिमा पूर्णाजीकडे बघत असते. मित्रांनो, आता इकडे सुमन नागराजला विचारते, अहो तुम्ही भाऊजींना का नाही सांगितलं? त्यांनी दिले असते ना पैसे? तेव्हा नागराज म्हणतो, नाही सुमन, दादा मला कधीच नाही मदत करणार. तो लहानपणापासून असाच वागत आलाय. मी एखादी चूक केली ना, तो कधी माझ्या पाठीशी नाही थांबला. तो नेहमी असंच करत आलाय गं, म्हणून मी त्याला नाही सांगितलं. पण सुमन, वहिनी परत आल्यात हे कळाल्यानंतर मी माझी चूक सुधारली. मी त्या इन्व्हेस्टरकडे जाऊन त्याच्याशी भांडून दागिने घेऊन आलो आणि दादाकडे दिले. मित्रांनो, नागराज खूपच नाटक करत असतो. तिच्या हे लक्षातच येत नाही. सुमन म्हणते, असं नका वागू, आपण करू पैशाचं काहीतरी. मला माझ्या माहेरकडून नक्की मदत मिळेल. तेव्हा नागराज म्हणतो, बरं सुमन, ठीक आहे.
मित्रांनो, इकडे प्रतिमा पूर्णाजींनी ठेवलेली फुलं उचलते आणि फुलांना पाहते व त्यावेळी त्या फुलांचा सुवास घेते. मित्रांनो, हे सगळं पूर्णाजी बाहेर दरवाजा पाठीमागे उभं राहून बघत असतात. हे बघून पूर्णाजींना खूपच आनंद होतो. आता मित्रांनो, पूर्णाजी बाहेर हॉलमध्ये सर्व घरातल्यांना बोलावत असतात. तेव्हा सगळे पूर्णाजींना म्हणतात, काय झालं? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मी आता प्रतिमाच्या खोलीत फुलं घेऊन गेले होते. पहिल्यांदा प्रतिमा दूर दूर राहिली, मग नंतर तिने ती फुलं उचलली आणि त्याचा सुवास घेतला. मित्रांनो, पूर्णाजी आनंदाने भारावून गेलेले असतात. हे ऐकल्यावर रविराजही म्हणतात, म्हणजे आपल्या भावना तिच्यापर्यंत पोहोचल्या तर? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो, म्हणजे हळूहळू तिला आठवेल ना. रविराज, प्रतिमा मला पूर्णाई म्हणेल ना हो? तेव्हा अस्मिता म्हणते, हो गं पूर्णाजी, सगळं होणार, पण तू अशी घाई नको करूस, तुलाच त्रास होईल ना. तेव्हा प्रतापराव म्हणतात, म्हणजे पूर्णाई आपल्याला अशा ठेवायला काहीच हरकत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टीच आपल्याला प्रतिमाजवळ घेऊन जातील. मग पूर्णाजी म्हणतात, देवा तो दिवस लवकर येऊ देत. मित्रांनो, प्रिया तिथेच उभी असते. आता हे ऐकून प्रिया मनातल्या मनात म्हणते, या म्हातारीचा आनंदाचा दिवस माझ्यासाठी या घरातला शेवटचाच दिवस असेल, म्हणून प्रतिमाचा आवाज आणि आठवणी दोन्ही झाकलेल्याच असल्या पाहिजेत. मित्रांनो, आता इकडे सायली अर्जुनला सांगत असते, प्रियापासून दूर राहायचं, प्रेमाचं फक्त नाटक करायचं आहे, खरी मैत्री नाही करायची, नाहीतर ती बसेल चिटकून तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन गप्पच उभं राहून सगळं ऐकत असतो आणि मान डोलावत असतो. तुमची ती अलिबागची ट्रिप आपल्याला खूप महागात पडेल हे लक्षात ठेवा. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण बघा ना, अलिबागची ट्रिप किती लकी ठरली, त्यामुळेच प्रतिमा आत्या सापडली अलिबागमध्ये. तेव्हा सायली म्हणते, दोन वेगवेगळ्या गोष्टींमध्ये गल्लत नका करू, मी जेवढं सांगते ना तेवढंच करा. मित्रांनो, इतक्यात प्रिया अर्जुनसाठी पाणी घेऊन येते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी नव्हतं मागितलं. तर प्रिया म्हणते, अरे तुझ्या रूममधलं पाणी संपलं असेल म्हणूनच आणलं. काल रात्री सायली नव्हते ना रूममध्ये, त्यामुळे तिला माहीत नसणार रूममध्ये पाणी आहे की नाही ते. मित्रांनो, सायली रागाने बघत असते. अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, काल रात्रीबद्दल सायलीला तुझ्याकडून काही कळायला नको तन्वी. मित्रांनो, प्रिया अर्जुनला जबरदस्तीने पाण्याचा ग्लास देते. तेव्हा अर्जुन म्हणतो, thank you. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन मी तुझ्यासाठी खायला काही करू का? मित्रांनो, प्रिया लाजत असते आणि म्हणते, मी स्वतःच्या हाताने बनवणार आहे. आता हे सगळं सायली बघत असते. ती अर्जुनला ढकलते बाजूला आणि प्रियाला म्हणते, अरे वा, तू करणार का? चल गं मग तुला मदत करते मी. कुठे काय काय ठेवलंय ते तुला दाखवते. आणि हां प्रिया, घरातील सगळ्यांसाठीच बनव हां. तेव्हा प्रिया म्हणते, सगळ्यांसाठी कशाला? तर सायली म्हणते, मग काय सगळ्यांना उपाशी ठेवणार आहेस का? आणि ती इतरांमध्ये तुझी आई पण आहे हे लक्षात ठेव.
मित्रांनो, सायली प्रियाला चांगलीच अद्दल घडवत असते. हे बघून अर्जुन लपून हसत असतो. मग सायली प्रियाला खेचत घेऊन खाली जाते. तेव्हा अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, या दोघींमध्ये रस्सीखेच सुरू आहे आणि त्याची रस्सी मी आहे. आणि या सगळ्यांमध्ये सांगताच नाही आलं की तन्वी काल रात्री माझ्या रूममध्ये होती आणि हे माझ्या पोटातच नाही राहणार आता. मित्रांनो, सायली प्रियाला घेऊन खाली येते आणि पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी, आज प्रिया आपल्या सगळ्यांसाठी खायला बनवणार आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अरे वा, मग गुलाबजाम कर. तेव्हा कल्पना म्हणते, पण पूर्णाई, गुलाबजामची तयारी करायला खूप वेळ जाईल, म्हणून तन्वी तू ना पटकन काहीतरी होईल असं बनव. मित्रांनो, प्रियाला मात्र असं काहीच सांगता येत नाही. तेव्हा सायली म्हणते, लॅप्सी करून दे का? तेव्हा रविराज काका, प्रतिमा आत्यांना आवडेल का? मग रविराज म्हणतात, हो हो आवडेल ना. तेव्हा अस्मिता म्हणते, आम्हाला तर तन्वीनं काहीही बनवलेलं आवडेल. तेव्हा प्रिया हसते. नंतर सायली प्रियाला घेऊन किचनमध्ये जाते. किचनमध्ये कल्पना प्रियाला म्हणते, तन्वी आता किचन तुझं. इतक्यात अर्जुन अचानक ओरडत खाली येतो. पोट दुखतंय, पोट दुखतंय असं तो म्हणून हॉलमध्ये येतो. तेव्हा सायली म्हणते, अहो आता तर बरे होतात, अचानक काय झालं? तेव्हा लगेच प्रियाही म्हणते, चल अर्जुन मी तुला औषध देते. मग सायली म्हणते, नको प्रिया, आपल्या घरातच डॉक्टर आहेत ना, आणि गरज पडली तर मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईन. तेव्हा प्रिया म्हणते, अगं मला जे औषध माहिती आहे ते देऊ देत ना मला, चल. तर मित्रांनो, प्रिया व सायलीने दोघींनीही अर्जुनचा एक एक हात पकडलेला असतो आणि त्या अर्जुनला स्वतःकडे खेचत असतात. सायली म्हणते, आधी घरगुती उपाय करायला हवेत, मी त्यांच्यासाठी ओव्याचं पाणी बनवते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो हो ओव्याचं पाणी कर जा. आणि काय रे अर्जुन, तुझ्या खाण्यापिण्यात काही वेडवाकडं आलं होतं का? तर अस्मिता लगेच म्हणते, याच्याच बायकोने काहीतरी करून दिलं असेल खायला, म्हणून याचं पोट दुखतंय. तेव्हा सायली म्हणते, अस्मिता ताई, अहो सगळ्यांनी एकच नाश्ता केलाय ना, मग फक्त यांचंच पोट कसं काय दुखेल? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे मी काय तुमचं डिस्कशन ऐकत बसू का? माझं पोट दुखतंय याचा काहीतरी विचार करा. तेव्हा रविराज सर म्हणतात, मी अश्विनला फोन करू का अर्जुन? तर अर्जुन म्हणतो, नाही अश्विनला नको, ते ओव्याचं पाणी आहे ना ते घेऊन वर ये सायली. मित्रांनो, मग अर्जुन नाटक करत वरती निघून जातो. सायली ओव्याचं पाणी बनवत असते तेव्हा प्रियाही मोबाईलमध्ये घरगुती उपाय काय आहेत हे शोधत असते. तिला काही माहितीच नसतं ना. थोड्या वेळाने सायली अर्जुनला ओव्याचं पाणी देते आणि म्हणते, पटकन प्या म्हणजे बरं वाटेल. तसं पावसाळ्यात असं होतंच, पण बरं नाही वाटलं ना तर औषध घ्यावं लागेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो औषध नको, माझं ऐकून तरी घ्या तुम्ही. तर सायली म्हणते, आपण डॉक्टरांना बोलवून घेऊया का? असं पोट दुखणं जागरणाने होतं आणि त्यात तुमचं पित्त खवळलं असणार. मित्रांनो, सायली अर्जुनचं काहीच ऐकत नसते, स्वतःच एकटीच बोलत असते.
अर्जुन मात्र लगेच म्हणतो, माझं पोट का दुखतंय मला माहीत आहे. तेव्हा सायली म्हणते, असं काय करताय तुम्ही, डॉक्टर आहात का? काहीतरी उगाचच तर्क लावू नका. मित्रांनो, मग अर्जुन डोळे बंद करतो आणि उठून सायलीला सांगतो की काल रात्री प्रिया आपल्या रूममध्ये आली होती आणि तिला बाथरूममध्ये लपून बसायला मीच सांगितलं होतं, कारण तुम्ही काल रूममध्ये येताय हे मला माहीत होतं आणि हीच गोष्ट तुम्हाला सांगायची होती, म्हणून माझं पोट दुखत होतं. आता मित्रांनो, मग अर्जुन डोळे लगेच उघडतो आणि म्हणतो, आत्ता मला बरं वाटलं. पण मित्रांनो, सायली मात्र खूप चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती म्हणते, माझ्याशी तुम्ही खोटं बोललात, मी काल आले होते ना तेव्हा प्रिया रूममध्येच होती, म्हणजे तुम्ही फसवणूक केली माझी. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही फसवणूक नाही, मी तुम्हाला सांगणारच होतो, तेच सांगितलं ना आत्ता. तेव्हा सायली म्हणते, आत्ता खरं सांगितलं तरी कालचं खोटंच होतं ना, तुम्ही कालही खुणावून सांगू शकत होता मला, पण तुम्ही नाही सांगितलं. तेव्हा अर्जुन म्हणतो, लक्षात नाही आलं माझ्या. तेव्हा सायली म्हणते, मला असं वाटत होतं की प्रियाशी नाटक करायचा प्लॅन आपण दोघांनी केलाय, तरी तुम्ही असं वागलात. मित्रांनो, आता सायली खूप रडत असते आणि तिला अर्जुन समजवत असतो. मग सायली म्हणते, मी नसताना प्रियाने रात्रीच्या वेळी इथं येणं चुकीचं आहे ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो चुकीचंच आहे, मान्य आहे मला, तुम्ही रडू नका ना सायली, पण मी दार उघडलं आणि ती आतच शिरली, तेही मला न विचारता. तेव्हा सायली म्हणते, आणि तुम्ही येऊ दिलत? मला वाटत होतं की ही खोली माझी पण आहे, त्यामुळे या खोलीत येण्यासाठी माझीही परवानगी घ्यायला पाहिजे. माझाच गैरसमज झाला होता, इथल्या कोणत्याच गोष्टीवर माझा हक्क नाही. मित्रांनो, आता सायली रडत असते आणि तिच्या या बोलण्याने अर्जुनलाही खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, तसं नाही सायली, तुमचा कंप्लीट सगळीकडे हक्क आहे, पण मला तन्वीशी तसं वागणं महत्त्वाचं होतं, कारण तरच तिला वाटेल की ती माझ्या लाईफमध्ये हवी आहे म्हणून, आणि आपण हे नाटक करतोय ना सायली. तेव्हा सायली म्हणते, हे सगळं मान्य आहे हो मला, पण तुम्ही. तर मित्रांनो, सायली बोलतच असते, इतक्यात अर्जुनचं लक्ष दरवाजाकडे जातं, तिथं कोणीतरी असतं. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन रविराज सरांना विचारणार असतो की जी डेड बॉडी तुम्हाला मिळाली त्याचे डी एन ए कसे काय मॅच झाले, आणि सायली ही प्रियाला अर्जुनपासून दूर राहण्यासाठी सांगत असते. बघूयात मग उद्या काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.